हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे, तर तुम्ही कधी मेथीच्या भाजीमध्ये अंडे टाकलेत का? तर आज आपण भाजी बनवणार आहे. तर एक मेथीची जुडी आहे, स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे. तर इकडे मी दहा बारा मिरच्या आणि दहा बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर मिक्सरला याचं भरड करून घेऊया. तर हे भरड झालेली आहे, बघू शकता. इकडं पॅन गरम करायला ठेवूया आणि पॅनमध्ये दोन पळी तेल टाकून घेऊया. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल किती लागते ते टाकून घ्यायचं आहे. तर मी दोन पळी तेल, जिरं आणि लसूण मिरचीचा खरडा टाकलेला आहे. छान असा सुगंध येतोय मिरचीचा, लसूणचा, एकदम असा छान झणझणीत भाजी बनवणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट मिरची टाकू शकताय. अगदी थोडीशी मी हळद टाकलेली आहे, धना जिरा पावडर टाकलेला आहे आणि अगदी थोडंसं मी आणि काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेला आहे. आणि नंतर एक छोटा टमॅटो आहे बारीक चिरून घेतलेला, तर हे पण आता याच्यामध्ये फोडणीमध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि मिडियम गॅसवर पूर्ण आता एकजीव करून घेऊया. अगदी थोडंसं मीठ टाकलेलं आहे, मिठामुळे लगेच आपलं टमाट्याला टमॅटो विरघळतो. तर मी अगोदरच असं मीठ टाकलेलं आहे, बघू शकताय लगेच असं टमॅटो असं विरघळायला मदत होते मिठामुळे. तर आता आपण एक दोन मिनिट झाकून ठेवलेलं आहे आणि दोन मिनिटाच्या नंतर टमाटर बघू शकताय पूर्ण असं विरघळलेलं आहे. थोडंसं चम्मचनं असं दाबून घ्यायचं याला, तर लगेच असं टमॅटो विरघळलेलं आहे. आणि याच्यामध्ये आता आपण स्वच्छ धुवून घेतलेली मेथी घातलेली आहे. तर मेथीला आता फोडणीमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. गॅस मिडियम आहे, मिडियम गॅसवर आता एकजीव करून घेऊया. तर आता मेथी इकडं तोपर्यंत ठेवू, बा मिडियम गॅसवर आहे. तर आपल्याला पाहिजे तेवढी आता अंडी घेतलेली आहे मी, बघू शकता. तर मी तीन अंडी घेतलेली आहे, तीन अंडी टाकणार आहे मेथीच्या भाजीत. तर दोन माणसाची भाजी सहज पुरेल एवढी. तर आता आपण अंडी फोडून मेथीच्या भाजीमध्ये टाकूया. मेथीची भाजी पण आता छान पूर्ण पाणी आटलेलं आहे, बघू शकताय. तर मी तीन अंडी याच्यात फोडून मेथीच्या भाजीमध्ये आता टाकून घेऊया. अंडी आपली आता टाकून झालेली आहे. तर पूर्ण याच्यामध्ये मेथीच्या भाजीमध्ये एकजीव करून घेऊया. गॅस मिडियमच आहे. मीडियम गॅसवर सुट्टं सुट्टं भाजी होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. एकदम मीडियम गॅसवर असं पूर्ण आपली अंडी शिजली पाहिजे मेथीच्या भाजीमध्ये. तर बघू शकता एकदम असं सुट्टं सुट्टं झालेलं आहे. खूप छान अशी एकदम चवदार अशी अंडा भुर्जी, मेथी भुर्जी तयार आहे. गरमागरम आपलं भाकरीसोबत, चपाती सो सोबत कशाबरोबर खा, खूप छान लागते चव याची. तुम्ही पण नक्की ट्राय करा. गरमागरम आपली मेथी भुर्जी तयार आहे. गरमागरम मेथी भुर्जी तयार आहे. तुम्ही पण नक्की केली नसेल तर तुम्ही पण नक्की ट्राय करा.